स्थानापन्न व्हावे. स्वागतम स्वागतम. सुशील तालुका अकोला अंतर्गत असलेल्या लोकसंचालित साधन केंद्राचं इमारत उभारलेली आहे आणि ती तेजस्वी बाबींचं कौतुक करण्यासाठी मुंबईवरून आलेल्या महाव्यवस्थापकीय संचालिका माननीय मायाताई पाटोळे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आलेले आमचे माननीय विलासजी जगताप आहे. तर इतकं चांगले नेतृत्व लाभलेले आमचे कर्तव्य.
सर या कार्यक्रमासाठी.
संचालक माविम श्रीमती मायाजी पाटोळे. आनंदाची बाब ही आहे की अशा प्रकारचं स्वयं अर्थसहाय्यित म्हणजे शासनाच्या कुठल्याही अनुदानाचा किंवा योजनेचा लाभ न घेता फक्त आपल्या आर्थिक घडामोडीतून आपल्याला होणारं उत्पन्न आणि त्याचा नफा यांच्या आधारावरती ज्यांनी ह्या भवनाची उभारणी केली ते मला वाटतं की अकोला जिल्ह्यामध्ये आणि नाही तर मला वाटतं की महिला आर्थिक विकासासाठी ज्या ज्या घटकांमार्फत ज्या ज्या विभागांमार्फत काम होतं त्या सर्वांसाठी हा एक पथदर्शी उपक्रम म्हणायला काही हरकत नाही आहे. म्हणजे इतर विभागांनी देखील याचं अशाच प्रकारे अनुकरण करणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपण जे काही प्रकारे भरत जाईल. आपण महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाच्या त्यानंतर केंद्र सरकारच्या विविध योजनांमार्फत वेगवेगळी कामं करत असतो. त्याच्यामध्ये आर्थिक घडामोडी होणं खूप आवश्यक आहे. म्हणजे ज्याला म्हणतो की लाईव्हलीहूड जर आपल्याला चांगलं असेल, आपल्याला इकॉनॉमिक सस्टेनेबिलिटी जर अचीव करायची असेल तर मला वाटतं की भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टींना वाव आहे त्या गोष्टी आपण करत राहिलं पाहिजे. मग आता आपल्या बचत गटांच्या माध्यमातून शेतीपूरक तर व्यवसाय होतच आहे. शेवटी आपल्या बचत गटांचं जर चांगल्या प्रकारे त्यामधून चांगल्या प्रकारे आर्थिक नफा देखील कमवत राहील, मग आपल्या बँक लिंकेजेस असतील, लोनच्या बाबतीतले जे काही प्रकरणं असतील किंवा इतरही आर्थिक साक्षरतेच्या अनुषंगाने आपण ज्या ज्या सर्व्हिसेस बचत गटांना पुरवत असता त्यातील ज्ञान कसं वाढवता येईल, जेणेकरून आपण एक रोल मॉडेल आपल्या राज्याला देखील कसा सेट करू शकतो, एक आदर्श कसा घालून आहे. आणि मला वाटतं की आपण सर्वजण याच्यामध्ये निश्चितच चांगल्या प्रकारे काम कराल. आपल्या आर्थिक बाबी ज्या आहेत ग्रामीण भागामध्ये महिलांच्या हास होईल आणि या माध्यमातून येणाऱ्या पिढीला आपल्याला चांगलं शिक्षण, आरोग्य देता येईल. कारण महिलांच्या हातात जर या आर्थिक बाबी असतील तर त्याचं सुयोग्य नियोजन आपण करू शकता आणि त्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा, आपला समाजाचा विकास करू शकता. ते आहे आदर्श आहे आणि तो इतरांनी अनुकरण करण्यासारखा उपक्रम आहे. त्यामुळे
उपस्थित आदरणीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार सर, माविम व्यवस्थापकीय संचालक मॅडम आणि सर्व माविम टीम.
मी अभिनंदन करते आपली आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. मला सांगायला अभिमान वाटतो की हे माविमचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि गेल्या तीस वर्षामध्ये महाराष्ट्रात महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी राज्यभर हे माविम अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतं. आधी एम आर सी पीच्या माध्यमातून, त्यानंतर तेजश्री आणि परत तेजस्विनीच्या माध्यमातून आपण जे एक संस्थात्मक जाळं तयार केलं आणि त्या संस्थात्मक जाळ्यामधून जे सेल्फ सस्टेनेबल आपण जे मॉडेल तयार केलं आणि त्या
व्यवस्थापक त्यांचं मी विशेष अभिनंदन करेन. त्यानंतर व्यवस्थापकीय संचालक आणि जिल्हा समन्वय अधिकारी यांचं देखील विशेष अभिनंदन करेन. अगदी वीस महिन्याच्या कमी कालावधीत अशी ती अतिशय चांगली गुणवत्तापूर्ण इमारत आपण उभी केली आणि कुठल्याही टेक्निकल सपोर्ट व्यतिरिक्त.
हो म्हटलेच, परंतु या कार्यक्रमासाठी सुद्धा आलेले आहेत. ते भंडाऱ्याला कलेक्टर म्हणून होते की मॅडमनी आमच्या या कार्यक्रमाचा एक खऱ्या अर्थाने ते साक्षीदार होत आहे. दिल्लीवरून जाऊन आलेत, पण तरी याच्यामध्ये त्यांनी आम्हाला हो म्हटलं. आणि मॅडमचं मी सांगू इच्छिते की.